मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी येते मुंबई शहरातून. या घडीची मोठी बातमी मित्रांनो, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठी हादरवून टाकणारी बातमी मित्रांनो. आमदारांचा जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणामध्ये आमदार सोडून जाणाऱ्या आमदारांची नावासह यादी आली समोर मित्रांनो. एकनाथ शिंदे, अजित पवार मराठा आरक्षणाच्या बद्दल आली भूमिका अंगलट. मित्रांनो, मनोजदादा जरांगे पाटील यांच्या समवेत कोणत्याही प्रकारची मदत न केल्याने मराठा आमदारांचा जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी. कोणकोणते आहेत आमदार ज्यांनी केली आपली नाराजी स्पष्टपणे? आता फक्त मनोज जरांगे पाटील यांच्याच पाठीमागे राहणार उभे. मित्रांनो, बघूया सविस्तर आमदारांची यादी. पहिलं नाव येते मित्रांनो, पहिल्यांदा भाजपचे आमदार बघूया. भाजपचे आमदार आहेत शिवेंद्र सिंह राजे भोसले. मित्रांनो, यांनी आता सर्वात मोठा निर्णय घेतलाय. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मराठा बांधवांनी आता या नेत्यांना विसरता कामा नये. मनोज दादा जरांगे पाटील यांच्याशिवाय हे नेते निवडून येत नाहीत, त्यामुळे यांनी मोठा निर्णय घेत आता मराठा समाजाच्या मागण्यांसाठी मनोजदादांच्या पाठीमागे आम्ही सगळे खंबीर उभे राहणार असं देखील यांनी म्हटलंय. उदयनराजे भोसले छत्रपती शिवरायांचे 13वे वंशज म्हणून यांना गणलं जातं, परंतु मित्रांनो आता त्यांनी मनोजदादांच्या मागण्या ह्याच आमच्या मागण्या असं म्हणत त्यांनी भाजपला बाजूला सारत मित्रांनो अगोदर समाज असं म्हटलंय, त्यामुळे समाजांच्या मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे राहणार मित्रांनो. त्यामुळे भाजपला आता इथे मोठा झटका बसलाय. त्यांचे आमदार देखील कमी होऊ शकतात, खासदार देखील कमी होऊ शकतात. पुढची महत्वाची बातमी, समाधान आवताडे. जरी भाजपचे विद्यमान आमदार असले तरी मनोज दादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे राहिल्यामुळे मित्रांनो यांना खूप मोठा फायदा झाला आहे. त्यामुळे पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आले. त्यामुळे इथे मनोजदादांची पॉवर जास्त असल्याने पक्ष बाजूला सारत त्यांनी आपला पाठिंबा मनोजदादांना दिला आहे. त्यामुळे मराठा समाजाने यांचं नाव आगामी काळात कदापिही विसरता कामा नये. पुढचे विद्यमान खासदार संजय जाधव, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे विद्यमान खासदार संजय जाधव यांनी देखील उद्धव ठाकरेंच्या पक्षाचा पाठिंबा असताना त्यांनी आपला पाठिंबा जाहीर केला. त्यानंतर हेमंत पाटील, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा आमदार असणारे हेमंत पाटील यांनी आपला पक्ष बाजूला सारत पक्षाला नको म्हणत मित्रांनो त्यांनी आता मनोज दादांच्या पाठीमागे खंबीरपणे राहायला सांगितलं आहे. त्यानंतर विलास भुमरे आणि त्यांचे वडील संदीपान भुमरे हे फक्त आणि फक्त मनोज दादा जरांगे पाटील यांच्या आदेशामुळेच निवडून आले. त्यामुळे आगामी काळात पक्ष भिक्ष बघेला बाजूला, आता फक्त मनोज दादांच्या पाठीमागे उभं राहणार असं त्यांनी मोठं वक्तव्य करून मित्रांनो महाराष्ट्रात बहुतांश आमदारांना इकडे येण्याच्या सूचना देखील त्यांनी केल्याचं समजतंय. राजू नवघरे मित्रांनो, राजू नवघरे हे देखील सध्या राष्ट्रवादी अजित पवार काँग्रेसचे आमदार, ते देखील आता थेट जरांगे पाटलांच्या तंबूत जाऊन बसले. त्यामुळे इथे देखील जरांगे पाटलांचा विषय मोठा हार्ड असून इकडे मात्र अजित पवारांचे आमदार कमी होताना दिसत आहेत. त्यानंतर मित्रांनो शिवसेना उद्धव ठाकरेंचे आमदार ओमराजे निंबाळकर हे देखील सध्या उद्धव ठाकरेंपासून थेट जरांगे पाटलांच्या सोबत मित्रांनो गेल्या विधानसभेला, लोकसभेला मित्रांनो सर्वात जास्त मताधिक्याने महाराष्ट्रात निवडून आले खासदार म्हणून ओमराजे निंबाळकर यांचं नाव घेतलं जात आहे. त्यामुळे मित्रांनो मराठा समाजाने विसरता कामा नये या नावाला, कारण की त्यांनी आपल्या सगळ्या माहित्या पाठिंबा मनोज दादांना दिला होता आणि आता देखील ते मनोज दादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. त्यामुळे हे देखील आमदार सध्या त्यांच्या पक्षाला सोडून थेट मनोज जरांगे पाटलांच्या तंबूत आहेत. मित्रांनो, आगामी पुढचं एक महत्वाचं नाव आपल्यापर्यंत येतं. मित्रांनो, या नावाने संपूर्ण बीडमध्ये खूप मोठ्या प्रमाणात कार्य केलंय आणि मनोज दादांचं काम म्हणत आपल्या पक्षाला बाजूला सरत थेट जरांगे पाटलांच्या बाजूला त्यांनी येण्याचं ठरवलंय. मित्रांनो, पुढचं नाव आहे बजरंग बाप्पा सोनवणे. हे देखील सध्या महत्वाचे विद्यमान खासदार बीडचे. पंकजा मुंडेंना चारमुंड्या चीत करत मराठा समाजाचा महत्वाचा खासदार ते निवडून आले. त्यामुळे मित्रांनो इथे बजरंग बाप्पा सोनवणे यांचा विजय खूप मोठा झाला होता, तो देखील मनोज दादा जरांगे पाटील यांच्यामुळे. मित्रांनो, यामुळे आता पक्षापेक्षा आम्हाला मनोज दादा जवळचे वाटतात असं काही आमदारांना खासदारांना वाटू लागलंय. त्यांच्याशिवाय विजय मिळणं आता अवघड अशा प्रकारची स्थिती सध्या आमदारांची खासदारांची बनली आहे. त्यामुळे अजून कोणते आमदार आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. आमदारांची यादी, आमदारांची नावं ते देखील आपण मित्रांनो सगळी पाहणारच आहोत. त्यामध्ये पुढचं आणि महत्वाचं नाव मित्रांनो, या नावाने सध्या महाराष्ट्रात मराठा समाजाचे आमदार नसताना देखील त्यांनी मनोज दादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देऊन मित्रांनो महाराष्ट्रात आम्ही सगळेजण मनोज पाटलांच्या पाठीमागे उभे आहोत असं म्हणत संदीप क्षीरसागर महत्वाचं नाव मित्रांनो, जरी स्वतः मराठा नसले तर देखील त्यांनी आपल्या सगळ्या मान्य ह्या मनोज दादांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे राहणार असं म्हटलंय. आपल्या पक्षाला बाजूला सारत त्यांनी देखील आता दादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं ठरलंय. मित्रांनो, आपण मराठा बांधव असाल तर या आमदारांना कदापिही विसरू नका. अजून आमदारांची यादी येते, सगळी नावं बघा. एकाही आमदारांना तुम्ही कदापिही विसरायचं नाही. त्यांच्या प्रत्येक संकटामध्ये तुम्ही सामील होऊन त्यांना मदत करायची आहे, हे देखील तुम्हाला वारंवार आम्ही पुन्हा पुन्हा सांगतोय. या कारणास्तवच हा व्हिडिओ पुन्हा एकदा बनवलाय मित्रांनो. त्यानंतर पुढचं आणि महत्वाचं नाव संदीप क्षीरसागर यांच्यानंतर मित्रांनो पुढचं महत्वाचं नाव येतं ते म्हणजे प्रकाश दादा सोळंके. मित्रांनो, बीडचे विद्यमान अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार. अजित पवारांची भूमिका कोणतीही असो, अजित पवार न बोललेले, अजित पवार काही जरी नाही बोलले तरी देखील मी स्वतः मराठा समाजाच्या मागण्यांसाठी मनोज दादांना पाठिंबा देतोय असं मोठं वक्तव्य करत त्यांनी मुंबईपासून ते आपल्या गावापर्यंत येईपर्यंत जाईपर्यंत मनोज दादांच्या पाठीमागे ते खंबीरपणे उभे होते. यामुळे मित्रांनो प्रकाश दादा सोळंके हे नाव मराठा समाजामध्ये अभिमानाने घेतले जाते. यांना येणाऱ्या सगळ्याच ठिकाणी जेव्हा जेव्हा संकट येईल त्यावेळेस मराठा समाज यांच्या पाठीमागे खंबीर उभं राहील, अशा प्रकारचं काम त्यांनी केल्यामुळे आता प्रकाश दादा सोळंके यांच्या पाठीमागे मराठा तरुणांची फौज उभी राहिली असल्याने त्यांना कोणत्याही प्रकारचा तोटा होणार नाही. पुढचं नाव येतं विजयसिंह पंडित. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार विजयसिंह पंडित. मित्रांनो, जरी आमदार हे अजित पवारांचे असले, सत्ताधारी असले तरी देखील त्यांनी आपला पाठिंबा थेट मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा दिला आहे. त्यामुळे कुठेही कारवाई झाली तरी मी मनोज दादांच्या ह्याच्या एका सांगण्यावरती, इशाऱ्यावरती मी निवडून येऊ शकतोय असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे पक्ष देखील आणि मनोजदादा देखील दोन्ही मला सोबत हवेत असं म्हणत त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा भाजपला तोटा देत अजित पवारांना धक्का देत मित्रांनो इकडे मात्र आपली बाजू दादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहत असल्याचं त्यांनी आपलं मोठं वक्तव्य केलंय. यामुळेच मित्रांनो हे नाव देखील सध्या बीडच्या राजकारणामध्ये वारंवार घेतलं जात आहे. मित्रांनो, जेव्हा जेव्हा संकटात येतील विजयसिंह पंडित तेव्हा तेव्हा मराठा तरुणांनी त्यांना मदत करणं खूप गरजेचं असल्याचं आपण जाणतोय. पुढचं आणि महत्त्वाचं नव्हे मित्रांनो, काँग्रेसचे विद्यमान आमदार विश्वजित कदम ज्यांच्याकडे संपूर्ण मित्रांनो मराठा समाज, पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाज आशेने पाहतोय ते म्हणजे विश्वजित कदम यांनी देखील मराठा बांधवांना मुंबईत अतिशय मोठी मदत केली. राहण्याची, खाण्याची, पिण्याची सगळ्यात मोठी सोय त्यांनी आपल्या विद्यापीठात केली. त्यामुळे मित्रांनो यांचंही नावाला आपण विसरता कामा नये, ही आपणास खूप महत्त्वाची विनंती आहे. त्यांना देखील कोणत्याही कामानिमित्त जरी गरज लागली तरी मराठा समाजाने पाठीमागे राहणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, हे सगळे विद्यमान आमदार सध्या आपल्या पक्षांना सोडून आता मनोज दादांच्या पाठीमागे आहेत. आगामी काळात ते दादांच्या पाठीमागे खंबीरपणे राहतील. आपलं यावरती मत काय? मनोज दादा जरांगे पाटील यांनी आता सरकारला जाम करत सत्ताधारी पक्षातील आमदार फोडलेत, याबद्दल आपलं मत काय मित्रांनो? आगामी काळात जरांगे पाटील सरकारला देखील भारी पडतील अशी स्थिती येईल, याबद्दल देखील आपल्या प्रतिक्रिया द्या.